3 जानेवारी 2026 शनिवार रोजी आहे शाकंभरी पौर्णिमा, ज्याला शाकंभरी जयंती असंही म्हटलं जातं. ही पौष महिन्यातील पौर्णिमा असून शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे. ह्या दिवशी देवी शाकंभरीची विशेष पूजा केली जाते. 2 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 6 वाजून 53 मिनिटांनी शाकंभरी पौर्णिमेची तिथी सुरू होणार आहे आणि ही तिथी समाप्त होणार आहे 3 जानेवारी 2026 रोजी दुपारी 3 वाजून 32 मिनिटांनी. 3 जानेवारीला उदय तिथीनुसार मुख्य शाकंभरी पौर्णिमा साजरी केली जाणार आहे आणि ह्या दिवशी स्नानदानाला विशेष महत्त्व आहे. आता ह्या दिवशी काय विशेष असेल तर देवी शाकंभरीचा प्राकट्य दिन किंवा जयंती ह्या दिवशी असते. अन्न, भाज्या, फळे आणि हरियालीच्या देवतेची पूजा ह्या दिवशी केली जाते. प्रयागराजमध्ये सुद्धा माघ मेळाव्याच्या पहिला शाही स्नान सुरू होतो. सात्विक उपवास, अन्नदान आणि सत्यनारायणाची पूजा या दिवशी केल्याने विशेष फलदायी ठरते असे म्हटले जाते. पौष महिन्यातील पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा किंवा शाकंभरी जयंती म्हणून ओळखली जाते. हे देवी दुर्गेचंच एक विशेष रूप आहे, जे अन्न, फळे, भाज्या आणि हरित देवतेचं रूप मानलं जातं. ह्या दिवशी देवीची पूजा केल्याने सुख, समृद्धी, धनधान्य आणि आरोग्याची प्राप्ती होते असं म्हटले जाते. मग ह्या दिवशीचं महत्त्व काय आहे, कथा काय, पूजाविधी आणि ह्या दिवशी काय करावे, काय करू नये आणि विशेष मंत्र सुद्धा सविस्तर जाणून घेऊया. शाकंभरी पौर्णिमेचे महत्त्व म्हणजे ही पौष शुक्ल पक्षातील पौर्णिमा आहे, जी शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असते. देवी शाकंभरी ही जगाची पोषण करती आहे. तिच्या पूजेने अन्नधान्याची कमतरता दूर होते, पैशाची समस्या संपते आणि जीवनात हिरवळ येते असे म्हटले जाते. पुराणानुसार किंवा देवी भागवत आणि दुर्गा सप्तशतीनुसार ही देवी अकाल आणि दुष्काळ दूर करणारी आहे. ह्या दिवशी उपवास केल्याने, दान आणि पूजा केल्याने देवीची विशेष कृपा मिळते असे म्हटले जाते. भारतात राजस्थान, उत्तर प्रदेश, महाराष्ट्र, कर्नाटक इत्यादी ठिकाणी मोठ्या उत्साहात शाकंभरी नवरात्र साजरी केली जाते. या दिवशी अन्नदानाला खूप महत्त्व आहे, कारण देवी शाकंभरी ही भाज्या आणि अन्नाची देवी आहे असे म्हणतात की प्राचीन काळी दुर्गम नावाचा राक्षस होता. त्याने सर्व वेद हरण केले आणि देवतांचा पराभूत केला. त्यामुळे पृथ्वीवर 100 वर्ष पाऊसच पडला नाही, अकाल पडला. भाज्या, फळं, धान्य नाही नाही झाले. सर्व प्राणी भुकेने तडफडू लागले. ऋषी मुनी हिमालयात लपले आणि देवीची कठोर तपस्या केली. देवीने दर्शन दिले आणि शाकंभरी रूप धारण केले. साक्षात भाज्या, फळ, धान्य आणि शांख त्याच्या डोळ्यातले अश्रू गळले, ज्यामुळे नद्या वाहू लागल्या आणि पृथ्वीवर पाणी आलं. देवीने दुर्गम राक्षसाचा वध केला, त्यामुळे त्यांना दुर्गा नाव पडले. नंतर त्यांनी सर्वांना भाजी, फळं देऊन पोषण दिले. त्यामुळे त्यांना शाकंभरी म्हणजे शांख धारण करणारी म्हटलं जातं. ही कथा देवी भागवत पुराणात सविस्तर आहे. ह्या दिवशी ही कथा ऐकल्याने सुद्धा पुण्य मिळते असे मानले जाते. आता ह्या दिवशी पूजा कशी करावी तर विधी जाणून घेऊया. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. शक्य असल्यास पवित्र नदीत स्नान करावं. शक्य नसेल तर घरीच पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावे. घरात पूजास्थान स्वच्छ करावे. देवीची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावे. कलश स्थापन करावे, ज्यात घटस्थापना किंवा नवरात्र साजरी केली जाते. आपापल्या प्रथा पद्धतीनुसार आपण शाकंभरी नवरात्र साजरी करू शकतो. शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा आपण देवी दुर्गेची पूजा करू शकतो. देवीला लाल चुनरी, फूल, पांढरी किंवा लाल फुलं, अगरबत्ती, दीप अर्पण करावे. विशेष भोग द्यावा. देवीला ताज्या भाज्या किमान 60 ते 108 प्रकारच्या भाज्या ह्या दिवशी वाहिल्या जातात. हिरव्या पानांचा नैवेद्य सुद्धा ह्या दिवशी दाखवला जातो. जसे विविध भाज्या, फळं, साबुदाणा आणि सात्विक भोजन ह्या दिवशी नैवेद्य म्हणून देवीला दाखवले जातात. दुर्गा सप्तशती किंवा देवीची कथा ह्या दिवशी वाचली जाते. मंत्राचा जप केला जातो. किमान 108 वेळा आपण ओम शाकंभरे नमः या मंत्राचा विशेष जप केल्याने फलदायी ठरते असे मानले जाते. त्यानंतर मंत्र जप केल्यानंतर देवी दुर्गेची किंवा शाकंभरी देवीची आरती करावी. शक्य असल्यास हवन करावं. पूजा संपल्यावर प्रसाद वाटावा आणि दानही करावं. आता ह्या दिवशी काय करावं तर उपवास ठेवावा. फळाचा किंवा सात्विक अन्न ग्रहण करून आपण हा उपवास करू शकता. गरजूंना अन्न, फळे, भाज्या शक्य असेल ते दान करावे.
अन्नदानाला सर्वाधिक महत्त्व ह्या दिवशी आहे. या दिवशी शाकंभरी देवी किंवा दुर्गा मंदिरात जावं, सात्विक जीवन जगावं, ध्यान जप करावे, गरजूंना मदत करावी, त्यामुळे देवी लवकर प्रसन्न होते. पण ह्या दिवशी काय करू नये तर मांस, मद्य, कांदा, लसूण, तंबाखू इत्यादी तामसी वस्तू खाऊ नये. क्रोध, द्वेष, चुगली टाळावी. पौर्णिमेला सामान्यतः दाढी, केस कापणे, नखे कापणे टाळले जातात. काही परंपरेनुसार ह्या सगळ्या कथा पाळल्या जातात. आपल्याला शक्य असेल तेवढे सात्विक राहणं, दानपूजा करावी. श्रद्धा नसेल तर जबरदस्तीने करू नये. श्रद्धा महत्त्वाची आहे. पूजा श्रद्धेने केल्याने जीवनात कधीच अन्नाची कमतरता पडत नाही असा विश्वास आहे. त्यामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी लाभण्यास नक्कीच मदत होते. देवी शाकंभरीचा आशीर्वाद आपल्या सर्वांनाच मिळो. ओम शाकंभरे नमः. तुम्ही सुद्धा शाकंभरी पौर्णिमा किंवा शाकंभरी नवरात्र साजरी करता का? कमेंट करून नक्की सांगा. आणि शाकंभरी नवरात्रीचा आणखीन काही विशेष माहिती, गोष्टी, महत्त्व तुम्हाला माहीत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.